आहे का ऋतिक इगवे सोलापूर? ऋतिक इगवे सोलापूर, दुसरा पुकार, सेकंड कॉल. सचिन काळे सोलापूर लाल पट्टीमध्ये तयार राहा. रवी चव्हाण सोलापूर निळ्या पट्टीमध्ये तयार राहा. आखाड्याजवळ यायचे पैलवान पुढचे. ऋतिक इगवे सोलापूर तिसरा अंतिम पुकार, गैरहजर. तेजस शिंदे विजयी करा. चला सचिन काळे आखाड्याजवळ पैलवाने आपली कुस्ती पुढची अगोदरच अनाउन्समेंट होतं. एक एक मिनिट वाचवा, नाही तर 12 वाजतील.